ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत मुंबई दादर येथे आराध्य ग्रुप आयोजित ग्रो गोविंदा सराव शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी या सराव शिबिरामध्ये एकूण एकशे त्रेपन्न गोविंदा पथक सहभागी झाले होते. एवढ्या मोठ्या प्रमाणात एकाच ठिकाणी गोविंदा पथक सहभागी झाल्यामुळे आराध्य ग्रुप आयोजित ग्रो गोविंदा सराव शिबिराचा जागतिक विश्वविक्रम देखील नोंदवण्यात आला. त्यावेळी अक्कलकोट येथील अन्नछत्र मंडळाचे प्रमुख विश्वस्त श्री मालोजीराजे भोसले यांच्या उपस्थितीमध्ये व श्री विजयदादा तांडेल, श्री आराध्यदादा तांडेल व श्री धर्मेशबाई गिरी यांच्या सहकार्याने आपल्या मठाच्या प्रतिनिधी यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पाअंतर्गत एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण उपस्थित मान्यवरांकडून व गोविंदा पथकांकडून करण्यात आले.
समर्थ ओम श्री स्वामी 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 समर्थ.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. असेच नामस्मरण आपणही आपल्या कुटुंबियांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. तसेच स्वामींनी सदैव आपल्या पाठीशी राहावे ही स्वामींचरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.